नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पाहूया नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय आपल्याला. आपण पाहू शकता फ्लावर कोबीची आवक फारच कमी आहे. पावसामुळे प्रचंड मोठा शेतकरी बांधवांना फटका बसलेला आहे. पाहूया आपण आता काय बाजारभाव मिळतोय या ठिकाणी. नमस्कार दादा, आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून पावसाचं प्रमाण असल्यामुळे मालाचं प्रमाण अत्यल्प आहे. म्हणजे खाली आज तीस अख्ख्या मार्केटला खाली तीस टक्के ते पस्तीस टक्के आवक आहे मार्केटची. कोबी फ्लावर तर नाहीचीच नाही म्हटलं तरी चालेल. तरी पण आज कोबी दीडशे रुपयेपर्यंत खपलेली आहे. फ्लावरी दीडशे एकशे साठ सत्तर रुपये चांगले माल खपले. बिटाचे बाजारभाव वीस रुपयापासून तर तीस रुपये किलो चांगली बिटं. गाजराचे बाजारभाव पण चांगले आहेत, पंधरा रुपयापासून पंचवीस रुपये किलोपर्यंत गाजर संपले आहेत आज. त्याचप्रमाणे दुसरं चवळ्या चारशे रुपये उच्च चवळ्या उच्च बाजार आले चारशे रुपये परत आज चवळ्या संपल्या चांगल्या चवळ्या. याप्रमाणे आजचे बाजारभाव आहेत.
वांगी,
वांगी अडीचशे तीनशे चारशे रुपये दहा किलोपर्यंत.
हिरवी मिरची,
हिरव्या मिरच्या पण साडेतीनशे ते चारशे रुपये संपल्यात आज.
आलं,
आल्याचे बाजारभाव पाचशे रुपये दहा किलो संपले.
शिमला मिरची,
सिमला मिरची हलकी सिमला दीडशे रुपये, चांगले सिमला पस्तीस चाळीस रुपये किलो.
सीताफळ,
सीताफळ पंधरा वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो.
केळी,
केळी नाही, केळीची आज आवक नाही अजिबात.
काकडी,
काकडे दोनशे रुपये दहा किलो कापले, दोनशे रुपये.
मुळा,
मुळा पण नाही, मुळ्याची आवक नाही अजिबात. वालवडी खपले साडेपाचशे सहाशे रुपये, घेवडी खपले साडेपाचशे सहाशे रुपये. सगळ्या मालाचे आज बाजारभाव वाढलेले आहेत, कारण मालाला आवक फार कमी होती बाजारात. मार्केटची मालाची आवक अत्यल्प प्रमाण अत्यल्प प्रमाणात असल्यामुळे बाजारभाव चांगल्या प्रमाणात झालेले.
फ्लावर कोबी एवढे कमी कशामुळे?
पावसामुळे माल काढता आला नाही शेतकऱ्यांना. माल आहेत परंतु काढता न आल्यामुळं बाजारभाव वाढले मालाचे.
लिंबूला काय बाजार आहे
लिंबू वीस रुपये किलो.
आपलं? परत आवळा,
आवळ्याचे बाजारभाव पंचवीस रुपये किलोपर्यंत संपले.
बीट.
बीट खपले वीस ते तीस रुपये किलोपर्यंत, वीसपासून तीस रुपये किलोपर्यंत.
आज सगळ्यात जास्त आवक कुठली कशाची होती?
आज आवक सगळ्या मालांच्या आवका कमी आहेत. आवका नाही म्हटलं तरी चालेल. हे दोन थोडे थोडे आवक आहेत. पावसामुळे माल नाही आहेत, आवक नाही आहे मालाची, कुठल्याच मालाची आवक नाही आहे बाजारात.
बाजारभाव कुठल्या याला जास्त मिळाला?
बाजारात सगळ्या मालांचे आज डबल रेटमध्ये झाले. चवळ्या काल ज्या पंचवीस रुपये खपल्या त्या पस्तीस ते चाळीस रुपये संपल्यात. सगळ्या मालांचे बाजारभाव वाढले. पापड्या पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो संपल्यात.
आणि कम
कोबी आज पंधरा रुपये किलो खपल्यात. सगळ्या मालांचे बाजारभाव वाढले आज.
कमी रेंज कुठल्या मालाला आहे?
कमी रेंज सध्या कोबी म्हणलं तर पंधरा रुपये किलोपर्यंत, बाकी सगळ्या मालाचे बाजारभाव चांगले आहेत.
पावसाचा काय काय प- फटका बसलाय, काय काय प्रॉब्लेम आला?
पावसामुळे माल गेलेत ना, माल आपल्याकडे आहेत परंतु पावसामुळे शेतकऱ्यांना माल काढता आलेला नाही. त्यामुळे मालाची आवक कमी असल्यामुळं गिऱ्हाईकाची मागणी आहे, बाजार क- माल कमी, त्यामुळे बाजार वाढले.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज काय तरकारी बाजारभावाची काय परिस्थिती आहे?
सकाळपासून पाऊस चालू होता बारा वाजेपर्यंत, त्याच्यामुळं आज मालाची आवक फार म्हणजे फारच कमी आहे. <coughs> फ्लावर तर जवळजवळ नसल्या जमा येतात. कोब्यांची सुद्धा आवक फार कमी आहे. कोब्या आज चांगल्या कोब्या दीडशे रुपये दहा किलोपर्यंत झालेल्या आहेत. फ्लावर तर आज नाहीच आहे. जर चांगले फ्लावर असतील तर दीडशे रुपये दहा किलोपर्यंत बाजार आहेत. बिटांचे बाजार आहेत आज चांगली बिटं अडीचशे ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत. भेंड्यांचे बाजार चांगले भेंडे आज आज अडीचशे रुपये झालेले आहेत. दुधी भोपळ्याचे सुद्धा बाजार भाव आज वाढलेले आहेत. दुधी भोपळे चांगले दीडशे एकशे ऐंशी रुपयापर्यंत झालेले आहेत. दहा किलोचे बाजारभाव सांगतोय तुम्हाला मी. अं, फरशांचे बाजारभाव आज वाढलेले आहेत. फरशा चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. त्याच्यानंतर अं, चवळे झालेले आहेत आज चारशे रुपये. अं, माफ करा, फरशांचे बाजार आज पाचशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. चवळे झालेले आहेत चारशे रुपये दहा किलोपर्यंत. गाजरं अं, चांगली धुतलेली जर कलरवाली गाजरी असेल तर तीनशे रुपयापर्यंत जातं ते दहा किलोचे बाजार. कांद्याचे बाजार आज अं, एकशे चाळीस दीडशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. अं, काळी मिरची चांगली असेल तर तुमची चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेली आहे. ज्वेलरी मिरची चांगली असेल तर पाचशे ते साडेपाचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेली आहे. त्याच्यानंतर अं, दोडक्यांचे बाजार आज अडीचशे ते तीनशे रुपये चांगले दोडके असतील तर झालेले आहेत. अं, कारल्याचे बाजार आज अं, दीडशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. अं, त्याच्यानंतर आज अं, तरकारी मला वाटाणे तर आज नाही बघायला नाही, तरी चांगले वाटाणे असेल तर दीडशे रुपये किलोपर्यंत जातोय, ते पंधराशे रुपये दहा किलो.
वाटाणा, शि
अं, घेवडे घेवडेसुद्धा आज फार कमी आहे. चांगले घेवडे असतील तर पाचशे साडेपाचशे रुपये दहा किलो आहे. अं, वालवड जर असेल तुमची चांगली वालवड तर चारशे साडेचारशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपयापर्यंत चांगले माल आहे.
शिमला मिरची,
चांगली सिमला असेल तुमची चारशे ते साडेचारशे रुपये दहा किलोपर्यंत.
गाजर,
गाजर सांगितलं तुम्हाला, चांगली गाजर असेल तर धुतलेली चांगली चमकवाली गाजर असेल तर तीनशे रुपयापर्यंत जातात, तीस रुपये किलो.
काकडी,
काकडी चांगली हिरवी काकडी तुमची अं, निवड व्यवस्थित असेल तर दोनशे रुपये दहा किलोपर्यंत जाते. सफेद काकडी सुद्धा दीडशे ते दोनशे रुपये चांगली काकडी असेल तर.
बीट,
बिटाचे बाजार चांगले जर अं, लालिमा जर असेल तर दोनशे ऐंशी अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत आज गेलेले.
वांगी,
वांग्याचे बाजार आज अं, थोडेसे रिवर्स आहेत, पंचवीस ते तीस रुपये किलोपर्यंत झालेले.
लिंबू.
लिंब चांगली लिंब असेल तुमची तर दोनशे दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत बाजार आहे.
हाईच बाजार हो कशाला भेटला आज?
हाईट बाजार भाव माल आज जमतेमच आहेत सगळे. तर वाटाण्याला चांगले बाजार भाव आहे, अं, फरशीला चांगले बाजार भाव आहे, घेवड्यांना चांगले बाजार भाव आहे.
सगळ्यात कमी बाजार हो.
नाही, बाजार बाजार आज कमी असं नाही आहे, चांगले सगळ्यांना बाजार चांगले. कोब्यांचे बाजार आज दीडशे रुपये झाले, फ्लावर सुद्धा दीडशे ते दोनशे रुपये झालेले आहेत.
फ्लावर कोबी आज बघायलाच भेटत नाही, फार आवक कमी आहे.
नाही, पा- पाऊस होता ना, बारा वाजेपर्यंत पाऊस होता, पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आज आवक फार प्र-, कमी प्रमाणात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पाहूया तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. फ्लावर कोबी तर आपल्याला दिसतच नाही, पावसामुळे खूप खूप मोठा फटका बसलेला आहे, त्यामुळे फ्लावर कोबीची आवक भरपूर प्रमाणात कमी आहे. तर पाहूया काय बाजारभाव भेटतोय तरकारी मार्केटला.